नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. हा व्हिडिओ कमी स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर चांगला आहे, कमी स्कोअर आहे, ओके, पण महाराष्ट्रातच ऍडमिशन घ्यायचं आहे, थोडंफार बजेट सुद्धा आहे, तर हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे की विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांची इच्छा नाहीये अदर स्टेटमध्ये जायची, मुलगा आहे किंवा मुलगी आहे, बजेट सुद्धा एक 22 ते 23 लाख रुपये आहे, पण होल महाराष्ट्रामध्ये, ओके, होल आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये कुठे ऍडमिशन घेण्याची तयारी असेल, ओके, महाराष्ट्रात आखरी महाराष्ट्र आहे, टॉप लेवल इंडियामधले सर्वात टॉप युनिव्हर्सिटी महाराष्ट्रातली MUHS आहे. आणि जर बजेट आहे, आता बाहेर कर्नाटका म्हटलं, तुमचं MP सुद्धा म्हटलं तर MP ला सुद्धा महाराष्ट्रातलं जे बजेट आहे तेच आजकाल चाललंय. काही कन्सल्टंट असतील, काही लोक असतील ते 14-15 लाख रुपये खोटं बोलून तुमच्याशी तुमची केस, तुमची जी फाईल आहे ती कॉलेजला सबमिट करून बोललं जाईल, पण जेव्हा ऍडमिशनची वेळ येते, जेव्हा CLC round होतो, तेव्हा तुमचं पॅकेज वाढतं आणि तुमच्याजवळ कोणतंही ऑप्शन न असता तुम्हाला एक तर ऍडमिशन कॅन्सल करावं लागतं किंवा तुम्हाला ऍडमिशनसाठी परत जे काही पेमेंट आहे ते पे करावं लागतं. तर अशा व्यक्ती कुठे बळी पडू नका. माझं एकच प्रत्येकाला सजेशन असेल, हे बघा की महाराष्ट्रामध्ये जस्ट क्वालिफाय विद्यार्थी आहे, ओके, महाराष्ट्रामध्ये जस्ट क्वालिफाय विद्यार्थी आहे, पण त्यांचं बजेट एक 22 ते 23 लाख रुपये आहे, तर मी 100% गॅरंटी घेतो की शेवटपर्यंत त्याचं महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन करून देण्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही माझी असेल. ओके, जस्ट क्वालिफाय जरी विद्यार्थी असेल तरी सुद्धा. ओके, आता बरेच विद्यार्थी जे आहेत हे एक 270, 280, 270 प्लस जरी 270 प्लस जरी मार्क्स असतील आणि महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन करायचं असेल ते सुद्धा स्कॉलरशिपच्या बेसवर लास्ट राऊंड पर्यंत, तरी सुद्धा एक वेळेस ऑफिसला नक्की व्हिजिट करा. स्कॉलरशिपच्या बेसवर तुमचं ऍडमिशन करून दिल्या जाईल आणि कमीत कमी पॅकेजमध्ये जी स्कॉलरशिप बेनिफिट असेल ते सर्व तुम्हाला मिळेल. जी काही आमची रिक्सर फीस असेल ती फक्त आम्ही फीस घेऊ आणि तुमचं ऍडमिशन ही मार्गी लावू. पण बाहेर राज्यात न जाता, इकडे न जाता जर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पॅकेजमध्ये, आता बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे किंवा काही ठिकाणी कॉलेज सुद्धा त्यांना सांगतं की बजेट आमचं तेवढं आहे तेवढं आहे. आता बऱ्याच लोकांचं एकच मेंटॅलिटी झाली की डोनेशन डोनेशन 30 लाख लागतात, 35 लाख किंवा 40 लाख. महाराष्ट्रात ऍडमिशन करायचं असेल तर तसं नाहीये, 22 ते 23 लाखात सुद्धा तुमचं BMS स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आता ते ओके, महाराष्ट्रातच ऍडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा, तर आता हा जो व्हिडिओ आहे हा त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही, मुलगी आहे किंवा मुलगा आहे, रिपीट आहे किंवा यावर्षीच ऍडमिशन घ्यायचं, त्यांचं स्वप्न डॉक्टर होण्याचं पूर्ण करायचं आहे, तर एक वेळेस आमचा खाली डिस्क्रिप्शन मध्ये सर्व नंबर आहेत, स्टाफशी संपर्क करा. वेळ मिळाला तर नक्की ऑफिसला व्हिजिट करा. जे काय आहे सर्व गोष्टी ट्रान्सपरंट असतील आणि तुमचं ऍडमिशन मार्गी लावल्या जाईल BAMS आणि BHMS साठी. आणि जर चांगला स्कोअर असेल तर स्कॉलरशिपच्या बेसवर तुमचे ऍडमिशनही करून दिलं जाईल. मी काय सांगतो, 113+ जरी स्कोअर असेल, मॅनेजमेंटमधून ऍडमिशन घ्यायचं असेल, बजेट असेल, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतो आणि तुमचं ऍडमिशन हे महाराष्ट्रात करून देतो. ओके, हा व्हिडिओ मी आधी सांगितलं, ज्या गरजू मित्रांपर्यंत खरंच व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.